नमस्कार. प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, सागर आता सावनीला जाब विचारत म्हणतो, तू सईची फी का नाही भरलीस? मला माहीतच होतं की तू सईची फी भरू शकत नाहीस आणि म्हणूनच मी अगोदरच ऑफिसमध्ये चेक देऊन ठेवला होता, कारण तू कधीही फी भरू शकत नाही, कारण तेवढी तुझी पात्रताच नाही. असं म्हणत आता सागरने सावनीचा चांगलाच पान उतारा केलेला असतो. तर त्यानंतर सागर आता गोदा अक्कांच्या हातामध्ये पेढ्यांची पिशवी देतो आणि म्हणतो, हे घ्या पेढे. आता मुक्ता खूप खुश झालेली असते. तर दुसरीकडे सावनी सागरला म्हणते, सईची फी भरू शकलास म्हणून मी तुला सईची कस्टडी देईल असं तू स्वप्नही पाहू नकोस. तू जरी पेढे देऊन आमचं तोंड गोड करण्याचा प्रयत्न केलास तरीसुद्धा तुझी ही होळी तुझ्या मुलांशिवाय तुला साजरी करावी लागणारच. आता सागर सावनीला प्रत्युत्तर करत म्हणतो, एक गोष्ट लक्षात ठेव, मी माझे प्रत्येक सण माझ्या मुलांसोबतच साजरे करणार. तर मुक्ता मनाशीच म्हणते की काही झालं तरी यावर्षीची होळी दरवर्षीप्रमाणे सई आपल्या कुटुंबियांसोबतच साजरी करणार, आमच्यासोबत साजरी करणार. आणि आता सावनी, मी तुला चांगलाच धडा शिकवणार. आता मुक्ता सईला कशाप्रकारे होळीसाठी घेऊन जाईल आणि सावनीला कशाप्रकारे धडा शिकवेल हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.